नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 19/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या ठिकाणी दिनांक 19/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 19/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR. Two important government decision GR issued on 19/8/2025 regarding state employee. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 19/8/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. पहिला आहे रोजगार हमी योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मुदतवाढ. रोजगारी हमी या योजना अंतर्गत वनीकरणकरिता कर्मचारी किंवा अधिकारी यांच्या 936 अस्थायी पदांना सन 2025-26 या वर्षाकरिता मुदतवाढ देण्याबाबत दिनांक 1/9/2025 ते दिनांक 25/2/2026 पर्यंत महसूल व वन विभागामार्फत मंजुरी देण्यात येत आहे. सदर कर्मचारी व अधिकारी हे वनीकरण, जलसंधारण व वनतळ्यांची कामेकरिता निर्माण करण्यात आलेले आहेत. अशा 936 अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यास मंजुरी या ठिकाणी देण्यात येत आहे. या दुसरा आहे 5 वर्ष सेवा झालेल्यांना सेवेत कायम. रोजंदारी आस्थापनेवरील कर्मचारी यांना सतत 5 वर्षाची सेवा प्रतिवर्षी 240 दिवस पूर्ण केल्याच्या नंतर रूपांतरित अस्थायी आस्थापनेवरील घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी श्री विनोद रमेश वाल्मिकी सफाई कामगार हे दिनांक 6/2/2024 पासून रोजंदारी सफाई कामगार या पदावर आस्थागत कार्यरत असून त्यांची कालेलकर करारातील नियम 28 अनुसार सतत 5 वर्ष सेवा प्रतिवर्षी 240 दिवस अट दिनांक 6/2/2018 पासून ते दिनांक 5/2/2023 रोजी पावतो पूर्ण करिता असल्याबाबत प्रमाणित करण्यात आले असल्याने श्री विनोद रमेश वाल्मिकी यांना दिनांक 6/2/2023 पासून सफाई कामगार या पदांवर रूपांतरित अस्थायी आस्थापनेवर घेण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. याबाबतचा संपूर्ण सविस्तर असा GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, GR काय सांगतोय. रोजगार हमी योजनेअंतर्गत वनीकरणासाठी कर्मचारी किंवा अधिकारी यांच्या 936 अस्थायी पदांना सन 2025-26 मध्ये मुदतवाढ देण्याबाबत दिनांक 1/9/2025 ते दिनांक 28/2/2026 पर्यंत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग दिनांक 19 सप्टेंबर 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. रोजगार हमी या योजनेअंतर्गत 936 अस्थायी पदांना वाचा क्रमांक 2 येथील दिनांक 21/3/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 पर्यंत चालू ठेवण्यास शासनाची मान्यता देण्यात आली होती.
आता वाचा क्रमांक 3 येथील दिनांक 26/8/2025 रोजीच्या वित्त विभागाच्या शासन निर्णयान्वये दिनांक 1/9/2025 ते दिनांक 28/2/2026 पर्यंत अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याचे अधिकार प्रशासकीय विभागांना प्रदान करण्यात आले आहेत. सदर पदे पुढे चालू ठेवणे आवश्यक असल्याने उपवनसंरक्षक अर्थसंकल्प नियोजन व विकास नागपूर यांनी उपरोक्त वाचा क्रमांक 4 येथील दिनांक 28/8/2025 रोजीच्या प्रस्तावान्वये 936 अस्थायी पदांना सन 2025-26 मध्ये पुढे चालू ठेवण्याबाबत शासनास विनंती केली आहे. त्यानुसार सदर अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. वन विभागामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामीणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी वन विभागातील कामे, उदाहरणार्थ वनीकरण, जलसंधारण व वनतळ्यांची कामे घेण्यात येतात. ही कामे करून घेण्यासाठी सोबत दर्शवलेल्या विवरणपत्रातील 936 अस्थायी पदांना वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेल्या आकृतीबंधात या पदाचा समावेश आहे व सदर पदे 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त नाहीत. या अधीन राहून दिनांक 1/9/2025 ते दिनांक 28/2/2026 पर्यंत चालू ठेवण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत शासन निर्णय हा वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पदनी 2016 प्र क पाहू शकता दिनांक 26/8/2025 अन्वये या विभागास प्रदान करण्यात आलेल्या अधिकारास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरहू शासन निर्णयातील तरतुदीचे योग्यरित्या पालन होईल याची देखील दक्षता प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांनी या ठिकाणी घ्यावी. या पदांवर होणारा खर्च प्रधान शीर्ष 2406 वनीकरण व वन्यजीव 101 वनसंधारण विकास कृत्रिम पुनर्निर्मिती या लेखा शीर्षाखाली दर्शवण्यात यावा व सन 2025-26 मध्ये उपलब्ध होणाऱ्या अनुदानातून भागवण्यात यावा. तसेच शासन निर्णय दिनांक 16/10/1995 अन्वये विहित केलेल्या पद्धतीनुसार रोजगार हमी योजनेअंतर्गत वनीकरणाच्या आस्थापनाविषयक खर्चाबाबत कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने रमेश जगताप, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 19/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले हे दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.